C MARATHI, चर्चाही होणारच.
इचलकरंजी येथील दत्तनगर गल्ली नंबर दहा इथं खनीच्या शेजारी कचऱ्याचा ढीग दिवसेंदिवस वाढत चालला असून त्यामुळे तिथल्या स्थानिक रहिवाशांना कचऱ्याचा दुर्गंध, डासांचा प्रादुर्भाव यांचा सामना करावा लागतोय. भविष्यात कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरून कोणताही आजार निर्माण होऊ शकतो, ही बाब लक्षात घेऊन रयत विद्यार्थी विचार मंचचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सुमित साटम, स्वप्नील गायकवाड, राहुल घारुगे यांनी महानगरपालिका आरोग्य विभागाचे अधिकारी श्री मिसाळ यांची भेट घेऊन तातडीनं कचऱ्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली. येणाऱ्या काळात कचरा उठाव झाला नसल्यास भागातील सर्व नागरिकांसह उपोषणाला बसू असा इशारा दिला. सी मराठीसाठी प्रतिनिधी प्रमोद परेड.